सार्वजनिक जीवनात वावरताना परिवार सांभाळून जनहित जोपासत अनेक महिला भगिनी कार्यरत असतात. सामाजिक आणि विधायक कार्यातून आपला ठसा उमटविणाऱ्या आदर्श महिलांचा उचित गौरव स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन आणि DSF नाशिकतर्फे होत असतो. याच अनुषंगानं म्हसरूळ येथील अभिषेक प्लाझा इथे नवदुर्गा पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्ष तथा शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे, सरचिटणीस दीपक निकम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या सोहळ्यास आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, क्रीडा उपसंचालक स्नेहल साळुंखे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अर्जुन टिळे, भाजपचे सरचिटणीस अमित घुगे, योगेश मैंद, लाख मराठा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अशोकराव कदम, राजू शिंदे, भाजपच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष प्रवीण भाटे, सोमनाथ वडजे उपस्थित होते. प्रारंभी प्रतिमा पूजन झाल्यानंतर आयोजकांच्या हस्ते अतिथींचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर फाउंडेशनचे सरचिटणीस दीपक निकम पाटील यांनी आयोजनाचा उद्देश स्पष्ट केला.
जवळपास 15 वर्षापासून आम्ही दुधारे सरांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करत आलो आहोत. त्यानंतर गेली 4-5 वर्षांपासून आम्ही राहुल भाऊंच्या मार्गदर्शनामध्ये उत्तमरावजी ढिकले फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी सावित्रीबाई फुले जयंती, राजमाता जिजाऊ जयंती, त्याचबरोबर शिक्षक दिन, कामगार दिन, क्रीडा दिन, शिवा काशीद जयंती, 14 एप्रिलला आंबेडकर जयंती व नवदुर्गा पुरस्कार असे विविध कार्यक्रम घेऊन आम्ही पूर्व विधानसभा मतदारसंघातील महिलांना, कामगारांना प्रोत्साहित करण्याचं काम नियमित करत आलो आहोत. त्याचबरोबर आमच्या फाउंडेशनच्या वतीने गेल्या 5 वर्षामध्ये जवळपास 17च्या वर राष्ट्रीय स्पर्धा, जवळपास 30 पेक्षा अधिक राज्य स्पर्धा आणि जिल्हा स्पर्धांचा तर आम्हाला आकडाही सांगता येणार नाही, एवढ्या स्पर्धा आम्ही राहुल भाऊंच्या माध्यमातून घेतल्या आहेत. राहुल भाऊंनी क्रीडा क्षेत्राकरता अतिशय भरभरून असं योगदान दिलं आहे. त्याचबरोबर आता आपल्या हिरावाडीमध्ये असलेल्या स्टेडियमचं देखील नूतनीकरण करण्याची मनीषा त्यांच्यात आहे. त्या दृष्टीने त्यांनी आता पुढचे पाऊल देखील उचलले आहे.
अशोक दुधारे, स्नेहल साळुंखे, अमित घुगे, प्रवीण भाटे आदींनी या उपक्रमाचे कौतुक करून सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आपण आपल्या याच्यात कर्तव्य जबाबदारीने आपण चांगले कार्य करतात म्हणून आपला सत्कार करत असतो. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्यात जिजाऊचा वाटा होता, तसंच आपलं घर चालवण्यात, आपली मुलं घडवण्यात आपला महत्वाचा वाटा आहे. या उद्देशाने आम्ही आपला सत्कार करत असतो. आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करून.
पुरुष म्हटलं की थोडंसं म्हणजे घरातल्या जबाबदाऱ्या आणि म्हणजे त्यांचं ऑफिस किंवा ह्या गोष्टी एक जेंट्स जे निवडक कामं असतात तीच आपल्या पुरुष मंडळींना करावे लागतात. म्हणजे इथे बरेच जण पुरुष आहेत, पण आता संख्या जास्त महिलांची आहे. त्यामुळे महिलांना प्रत्येक आजकाल कोणत्याही क्षेत्रात महिला कुठेच कमी नाही. आणि काही दिवसांनी पण असं घडेल की खूप म्हणजे महिला खूप पुढे गेलेल्या आहेत. पण काही ठिकाणी अशा वेळेला असं पण होतं की काही ठिकाणी आपल्याला बऱ्याच वेळेला ऐकायला येते की काही ठिकाणी महिलांच्या बाबतीत जे अत्याचार घडतात, तर त्याला एक विरोध म्हणून जे तुमच्या आता तुमचे पाल्य असतील किंवा तुमच्या मुली असतील किंवा तुमचे जे म्हणजे तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना खेळाच्या क्षेत्रामध्ये टाका. म्हणजे ॲटलिस्ट मोबाईल किंवा इलेक्ट्रॉनिक गॅजेटमधून आपल्या मुलींना कसं मैदानावर खेळवता येईल आणि मैदानावर खेळवून त्यांचं कसं फिजिकल फिटनेस हा वाढवता येईल.
नावलौकिक होता ते स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले यांच्या नावाने हे फाउंडेशन असल्यामुळं दीपक दादा यांच्यावर तर राहुल भाऊचं प्रेम आहेच, परंतु हे स्वर्गीय उत्तमराव ढिकलेंच्या नावाने हे फाउंडेशन असल्यामुळं एकाही कार्यक्रमाला राहुल भाऊ ढिकले येत नाही असं होत नाही. कधी जर व्यस्तता असली तर डॉक्टर सुनीलजी ढिकले येतात. अगदीच त्यांनाही नाही जमलं तर राहुल भाऊच्या सौभाग्यवती आदरणीय अदितीताई ढिकले सुद्धा या कार्यक्रमाला येऊन गेलेले आहे. दरवर्षी हा कार्यक्रम होत असतो.
स्वर्गीय उत्तमराव ढिकले स्पोर्ट फाउंडेशनच्या वतीने आपल्या सर्वांचा इथं नवदुर्गा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येत आहे, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो आणि पुढे आपल्या हातून चांगलं कार्य घडो ही आई दत्तांबेचरणी प्रार्थना करतो.
समाजातील विविध क्षेत्रात कार्यरत राहून निपक्ष निस्वार्थीपणे सेवा करणाऱ्या महिलांचा सत्कार म्हणजे एक कृतज्ञता असल्याचं मत आमदार राहुल ढिकले यांनी व्यक्त केले.
त्याच्यामुळे आपण म्हणतो की स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, कोणी बापा विना भिकारी असं म्हणत नाही. आणि त्या स्त्री शक्तीचा सन्मान हा आमच्या हस्ते होतोय, हे खरंच आमचं स्वतःच आम्ही भाग्य समजतो. आणि त्यातल्या त्यात आत्ताच जर जग बघितलं ते फास्ट झालं. जग जसं जसं जवळ येतंय तसं तसं संघर्ष वाढतोय, कॉम्पिटिशन वाढतंय. आणि या वाढत्या कॉम्पिटिशनमध्ये आपण सर्व स्वतःला सिद्ध केलंय, त्याबद्दल आपले खरंच मनापासून मी आभार मानतो. कारण इथं आमच्या साळुंखे मॅडम बसल्यात. पुरुषांचं क्षेत्र म्हणजे क्रीडा क्षेत्र असतं आणि त्या क्षेत्रात असता एवढ्या मोठ्या पदावर स्वतःला सिद्ध करून बसले आहे आणि संपूर्ण जिल्हा त्यांच्या ताब्यात आहे. हे खरंच एका स्त्रीची शक्ती म्हणावं ते काही कमी नाही, कारण आपण जेव्हा बघतो तेव्हा पुरुष जो असतो तो रिकामा असतो. दिवसा सकाळी निघतो, नाश्ता करतो, कामं करतो, रात्री येतो, जेवण करतो, आराम करतो. परंतु स्त्रीला मुलांचं आवरून देण्यापासून, शाळा कॉलेजपासून, स्वतःच्या नोकरी आणि तिथपासून तर सगळं आल्यावरही सगळं बघावं लागतं.
यानंतर पुरस्कारप्राप्त महिलांना नवदुर्गा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांनाही गौरविण्यात आले. सोहळ्यास फाउंडेशनच्या उपाध्यक्षा मनीषा काठे, खजिनदार ज्योती निकम, विश्वस्त आनंद चकोर, सुरेखा दिवेकर, प्रिया भारदे, ऋषिकेश.